ನೀಡು ದರುಶ ಎಂಬ ಕೋಟಿ ಪಾಪ ತೊಳೆದು ಮಾಡು ಪಾವನ ನಿಮ್ಮ ಚರಣ ಕಮಲದಡಿಯೇ ಕಳೆವೆ ಜೀವನ.
So good morning मित्रांनो, कसे आहात सर्व? I hope सर्व ठीक असाल. मित्रांनो, ला तुम्ही बघितलं असेल, मी आलो आहे आता चिंचणी कर्नाटकमध्ये आणि मस्त दर्शन वगैरे झालं. सकाळी सकाळी पाच वाजता दर्शन घेतलं आम्ही, साडेपाच वाजता, आणि आता निघायची परत तयारी झालेली आहे. सो निघालो आहे आता परत आणि <clears throat> चाललो आहे आता. गाडी आपली इथे पार्क केली होती. मित्रांनो, जर कोणी इकडे चिंचणीला येत असेल तर राहण्याची वगैरे मस्त सोय आहे इथे. सोय म्हणजे भक्त निवास आहे. भक्तनी पण येताना लवकर या, रात्री आम्हाला रूम नाही भेटला, एक रूम दिला फक्त त्याने आणि त्यात कसे बसे झोपले सर्व आणि कसे बसे झोपले सर्व. तर आणि त्याचे काय कॉस्ट तीनशे रुपये असं समथिंग असतं. सो खूप कमी पैशात ते होतं. जर कोणाला यायचं असेल इकडे चिंचणी ला कर्नाटकला दर्शन घ्यायला मायक्का देवीचं, तर तिकडे राहण्याची पण रात्री सोय असते. आणि मित्रांनो, आता निघतोय, गाडी इथे पार्क केली. गाडीची अवस्था बघा काय झाली. पहिलं तर सामान ठेवूया गाडीमध्ये, थांबा. सो मित्रांनो, झालं आहे आता दर्शन वगैरे, निघायची तयारी आहे. गाडी थोडंसं साफ वगैरे करतो आतून. आणि मित्रांनो, जर कोणी इथे येत असेल, मगाशी विषय अर्धा राहिला, तर इथे नाश्त्याची वगैरे सोय म्हणजे जसं मंदिराच्या गावाच्या बाहेर एक्झिट कराल तिथे पोहे वगैरे, भजीपाव वगैरे अशीची पण सोय आहे. नाश्ता लवकर सकाळी पाच सहा वाजताच चालू होऊन जातो. मी काय नाश्ता केला नाही कारण आम्ही रस्त्यामध्ये थांबणार आहोत आणि नाश्ता करायला. तर आता निघायचं तयारी चालू आहे आणि भक्त निवास एकदम मस्त आहे इथलं. सो जाऊया आणि जाऊया, चला तयारी करूया, निघूया, रस्त्यात भेटूया.
भैया कशा?
सो मित्रांनो, आलोय आपण इथे आता तासगावमध्ये आणि सी एन जी भरायला थांबलोय. मागे नाश्ता करायला थांबलेलो काल जिथे थांबलोय तिथेच. आणि आता जायचं आहे मुंबईला. रस्ता तर एकदम तिकडे कर्नाटकमधले रस्ते एकदम चांगले आहेत, पण इकडचा रस्ता खूप खराब आहे महाराष्ट्रामध्ये. सो आता चाललोय, बघू गेलेत थोडं वॉशरूमला वगैरे फ्रेश व्हायला, घेऊया आणि निघूया. चला पुढच्या प्रवासाला. मंडळी, तासगावमध्ये सी एन जी फुल केल्यावरती आम्ही डायरेक्ट थेट निघालो मुंबईच्या दिशेने. जे मुंबईला जाताना मला हे सांगायचं आहे तुम्हाला की आम्ही आज निघालो आहे तो ज्या ज्या मार्गे आम्ही आलो होतो रहिमतपूर मार्गे, त्याच मार्गे आम्ही परत निघालो आहे. मित्रांनो, जर कोणी जत, विजापूर, आतनी मिरज या मार्गे जर कोणाला कर्नाटकला यायचं असेल, कर्नाटकमध्ये एंट्री करायची असेल तर हा मार्ग एकदम सोयीस्कर आहे. कारण कराड सांगली मार्गे जर येत असाल तर कराड रोड हायवेवरती खूप डायव्हर्शन आहेत, तोच फायदा इथे भेटतो. हा मार हा रोड दो दोनच पदरी आहे पण मस्त रोड आहे. सी सगळा सी डांबरचा रोड आहे त्याच्यावरती आणि रोड कुठेही खराब नाही आहे. गावागावामध्ये पण रोड चांगला आहे आणि किलोमीटर पण काही जास्त नाही आहेत, किलोमीटर पण तेवढेच आहेत. सो जर कोणी कर्नाटक भागात येत असाल तर रहिमतपूर मार्गे विटा, रहिमतपूर विटा तासगाव करून तुम्ही मिरजचा बायपास करून तुम्ही डायरेक्टली कर्नाटकमध्ये एंट्री करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या रोडला कोणताही टोल लागत नाही, कोणताही टोल आकारला जात नाही. जर तुम्ही कराड सांगली मार्गे येताय तर तुम्हाला कराडचा टोल लागतो, तर तो एक फायदा होऊन जातो आणि रस्ताही चांगला भेटतो, डायव्हर्शनचा त्रास नाही, ट्रॅफिकचा त्रास नाही या रोडला. पण गाडी चालवताना जरा व्यवस्थित चालवा. सिंगल रोड्स आहेत, गावागावामध्ये स्पीड ब्रेकर्स आहेत, त्या गोष्टींची काळजी घ्या. कारण
आपण आता सातारा सातारापर्यंत पोहोचलोय आणि थांबलोय. अं, हे काय वाळेकर बंधू, काय ते वाडेकर बंधू, अं, सामान थोडंसं खाण्यापिण्यासाठी घ्यायला घरच्यांना थांबलोय ते. अं, आणि हा आहे आपला बॉम्बे बँगलोर हायवे. <clears throat> मित्रांनो, कस्टमर आहे त्यामुळे जास्त शूट नाही करू शकत, दाखवायचं खूप काही आहे. पण कस्ट गाडी चालवताना मग शूट केलं की थोडंसं कस्टमर पण पॅनिक होतात, म्हणून काय जास्त शूट नाही करत आहे. पण सगळा एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगतोय कसं कसं आहे, काय काय आहे ते. आणि आता जाऊया काहीतरी घेऊया पोरं आपल्या मुलांना खायला वगैरे पण. आणि मस्त प्रवास चाललाय, रस्ते पण खाली आहेत. आता आज आहे सगळ्यात महत्त्वाचं रक्षाबंधन, जो आपल्याला आज रक्षाबंधन सेलिब्रेट करायला जायचंय. पाच साडेपाच सहा पर्यंत पोहोचायचंय अंबरनाथला, कारण संध्याकाळी आपलं रक्षाबंधन सेलिब्रेट करायचं. बघूया किती वाजेपर्यंत पोहोचतोय आणि चला निघूया.
तर मंडळी, सातारा क्रॉस करून खेड शिवापूरपर्यंत ये येण्यासाठी आम्हाला वाजले होते दोन आणि पुढे कुठे जेवायला चान्स भेटणार नाही म्हणून आम्ही खेड शिवापूरमध्येच जेवण करण्यासाठी थांबलो होतो. खेड शिवापूरमध्ये ऑलमोस्ट मॅक्झिमम हॉटेलमध्ये मी ट्राय केलं होतं जेवण. सो आज नवीन हॉटेल ट्राय करूया, जॉईंट ट्राय करूया म्हणून मी आज म्हटलं कस्टमरला. सो आज होतं ते शिवराज ढाबा कराडच्या बाजूला मट चूल मटण म्हणून एक हॉटेल होतं, तर तिथे आम्ही जेवण केलं. तर सो तुम्ही जर कधी आलात या खेड शिवापूरमध्ये तर नक्की ट्राय करा. खेड शिवापूरवरनं निघून मग आम्ही निघालो मुंबईच्या दिशेने एक्सप्रेस वेने, कारण जुन्या मुंबई पुणे रोडवरती खूप ट्राफिक दाखवत होतं, पण काय माहिती होतं पुढे येऊन असं काय भयानक होईल म्हणून. आम्ही मुंबईवरनं कर्नाटकवरनं मुंबईला पोचलो एक सात तासामध्ये. नऊ तास अंतर दाखवत होतं, तरी मी सात साडेसात तासामध्ये तर आम्ही कळंब कळंबोली तलोजात पोचलो आणि तिकडनं आम्हाला अंबरनाथला जाण्यासाठी जवळजवळ दोन ते अडीच तास लागले. ते पण साडेचार ते पाच तासामध्ये कन्वर्ट झाले असते, पण आम्ही डोकं लावलं आणि तलोजा एम आय डी सीमधनं मलंगडवरनं सिंगल रोड रोडनी सिंगल रोड रोडनी आम्ही ती गाडी टाकून सरळ अंबरनाथकडे निघालो. तेव्हा कुठे लवकर टायमात पोचलो.
सो मित्रांनो, फायनली पोचलोय घरी आणि <laughs> हालत खराब झाली मित्रांनो. आज रक्षाबंधन आहे आणि आता वाजलेत आठ, पाच वाजता पोचायचं होतं. एवढं ट्रॅफिक आहे आज रोडला, एवढं ट्रॅफिक आहे की बस रे बस. गाडी बंद करूया पहिले. एवढं ट्रॅफिक आहे रोडला, बस रे बस, पूर्ण मुंबई पॅक आहे. मी तर बघितलं आता मोबाईलमध्ये, ट्रॅफिकमध्ये उभं होतो तेव्हा, आणि एवढा हालत खराब झाली. कल्याणपासून इकडे यायला दोन ता-, तलोजापासून इकडे यायला पावणे चार चार तास लागतायत, एवढं ट्रॅफिक आहे. मी तरी आतून मलंगगड रोडनी टाकली आणि आलो आम्ही आतून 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 आम्ही गाडी टाकून घेऊन आलो. मित्रांनो, खरंच खूप खूप म्हणजे खूप थकलोय आता. आजचा प्रवास मस्त झालाय आणि आपलं दोन दिवसाचं काम पण चांगलं झालं त्यामुळे, आणि दिव ट्रिप पण मस्त झाली, कस्टमर पण खुश होते. सो अशा प्रकारे आपला हा व्लॉग इथेच एंड करतोय आणि कस्टमर सोबत असतात, प्लीज समजून घ्या. मला जास्त एक्स शूट करता येत नाही, पण जेवढं होईल तेवढं मी एक्सप्लोअर केलं आहे आणि हा व्लॉग इथेच एंड करतोय. आवडला आपला व्लॉग तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you, bye bye.